जय हरी. वृक्षवल्ली आम्हा सोयरी, वनचरे पक्षी सुस्वरे आळविती. जगद्गुरु तुकोबारायांनी 400 वर्षापूर्वी या मानवाला सांगून ठेवलं, वृक्ष, वेली, पशु, पक्षी ही आपली सोयरी आहेत, हे आपले मित्र आहेत. परंतु आज मानवाने स्वतःच्या स्वार्थाकरता जंगलाच्या जंगलं तोडून उजाड केली, अरण्याच्या अरण्य ओसाड झाली. महिन्यापूर्वी माऊली ज्ञानोबाराया, समर्थ सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा रामदास बाबा ज्या वाटेने फलटण मार्गे पंढरपूरला जातात त्या वाटेने जाण्याचा योग आला. मंडळी, रोडचं काम चालू आहे. शेकडो वर्षापूर्वी आपल्या पूर्वजांनी वारीच्या वाटावर चालणाऱ्या वारकऱ्याकरता दुपारचा सावलीमध्ये विसावा मिळावा याकरता झाडं लावून ठेवली. मोठमोठी वडाची झाडं, पिंपळाची झाडं, ती आज मात्र या रोडसाठी तोडून सगळी ओसाड केली. जाताना ते वातावरण पाहिलं, खूप वाईट वाटलं. परमेश्वर निर्मित, ईश्वर निर्मित हा निसर्ग मानवाने स्वतःच्या स्वार्थाकरता उजाड करून सोडणं लावला. त्याचा परिणाम मागच्या वर्षी मार्चमध्ये कोरोना आला. कधी नव्हे मानवाला ऑक्सिजनची कमतरता भासू लागली. या राज्यातून नाही तर दुसऱ्या राज्यातून, दुसऱ्या नाही तर बाहेरच्या देशातून ऑक्सिजन मागवावा लागला. ही कशामुळे वेळ आली? तर आपल्याच कर्मामुळे ही वेळ आलेली आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो, आपण शेतकरी असाल तर इथून पुढच्या आयुष्यामध्ये ही वेळ आपल्यावर येऊ नये याकरता प्रत्येकाने एक झाड लावा. फक्त लावू नका, तर त्याला जगवा. ज्याप्रमाणे आपल्या पूर्वजांनी आंब्याची झाडं लावून ठेवली, आज आपण त्याची फळं चाखतो आहोत, त्याप्रमाणे आपणही इथून पुढच्या पिढीकरता हे करण्याचा प्रयत्न करा. मागच्या वर्षी मार्चमध्ये लॉकडाऊन लागला. आम्ही शहरामध्ये राहतो.
आम्हाला नाही झाडं लावता येत बाहेर कुठे, पण आम्ही तरीही तुकोबारायच्या अमृतवाणीप्रमाणे टेरेसवर सावताने केला मळा, विठ्ठल पायी गोविला गळा. सावताने जसा शेतामध्ये मळा फुलवला तसा आम्ही टेरेसवर काही फुलाचं झाडं आहेत, काही फळाची झाडं आहेत, अनेक प्रकारची झाडं मागच्या वर्षी लावली. त्याला वर्षभर खतपाणी घालण्याचा प्रयत्न केला आणि त्याला जगवण्याचा प्रयत्न केला. तर आज ज्या वृक्ष वेलीच्या सहवासामध्ये गेली वर्षभर ज्ञानेश्वरी, भागवत, गाथा वाचन त्यांच्या सहवासामध्ये करण्याचा प्रयत्न केला. समर्थ सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा रामदास बाबांनी दिलेल्या नामाचा वसा आणि वारसा आम्ही त्या ठिकाणी त्या झाडाच्या जवळ बसून जपण्याचा प्रयत्न केला. ती छोटी छोटी झाडं 40-50 प्रकारची झाडं असतील, वृक्ष नाही परंतु वेली, फुलाची झाडं आम्ही ती जतन करण्याचा प्रयत्न केला. आपणही तो आदर्श घेऊन यापुढील आयुष्यामध्ये अशा प्रकारची झाडं, वृक्ष, फुलांची झाडं आपण जतन करूया अशी मी सर्वांना विनंती करतो. तर आम्ही केलेला छोटासा प्रयत्न आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही मोगऱ्याची झाडं, मोगऱ्याची वेल बघा किती फुलं आली याला, किती सुंदर आहे. ही गोकर्णाची फुलं निळ्या रंगाची, ही सदाफुली, हे बघा ही सदाफुली झाडं वर्षभर याला फुलं असतात. त्याचप्रमाणे ही गुलछडी म्हणतात त्याला, गुलछडी बघा ही फुलं. हे पेरूचं झाड बघताय ना. त्याचप्रमाणे या ठिकाणी हा आमचा भाग, हे पाही तुरीची झाडं, ही विशिष्ट प्रकारची तूर आहे की जी वर्षभर तुम्हाला तुरीच्या शेंगा देईल अशा प्रकारची तूर आहे. त्याचप्रमाणे ही तुळस, हे बघा, ही तुळस वर्षभर जो काढा करावा लागतो कोरोनाच्या काळामध्ये करायला डॉक्टरांनी सांगितला, याच तुळशीची पानं त्याचा काढा आम्ही घेतला. त्याचप्रमाणे ही गोकर्णाची पांढऱ्या फुलाची ही वेल, हे बघा किती सुंदर फुलं आली त्याला, सुंदर फुलं आली त्याला. त्याचप्रमाणे हा गुलाब, हा गुलाब आहे, झेंडू, झेंडू आहे हा झेंडू. आम्हाला ऊस आवडतो, ऊस, हा म्हणून हा ऊसही या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे जास्वंद, ज्या फुलाची आवड गणपती बाप्पाला आहे अशी ही जास्वंदीचं हे झाड बघा, ही सुंदर सुंदर ही कळी बघा, कळ्या आलेल्या आहेत, फुलं आहेत त्याला. आणि पुन्हा इकडे दुसरी ही तूर बघायला किती सुंदर फुलं आलेली आहेत, मोठं झाड झालं. त्याचप्रमाणे हा ऊस, तुम्हाला मिळाल तर या बरं का ऊस खायला, हा हा सुंदर ऊस वाढलाय. <laughs> हा, ही त्याच ऊसाच्या जवळ हे निंबुनीचं झाड, सरबत उन्हाळ्यामध्ये जे लागतं ना, अजून झाड लहान आहे पण चाललं, वाढ चालू आहे. आणि त्याचबरोबर हे गवती चहा वर्षभर संपला नाही तो अजून. गवती चहा, तुळशीचा पानं, मंजुळा, आलं टाकून वर्षभर आम्ही काढा घेतला. त्याचप्रमाणे ही मिरची, हे बघा ही मिरची, हे पहा ही मिरची, हे आळू. आता उन्हाळा असल्यामुळं हे आळूचे पानं छोटे छोटे आहेत, पण पुढं पाऊस पडल्यानंतर बघा इथं असं वन असं सुंदर अशा प्रकारचे फुलतं. त्याचप्रमाणे हे बघा भेंडी, <laughs> हे बघा भेंडी, सुंदर भेंड्या खाल्ल्या आम्ही. आता पुन्हा ह्या उन्हाळ्याच्या लावल्या दोडकी, हे पहा सुंदर भेंडी आली बघा याला. वा वा, आमच्या टेरेसवर काय कमी नाही <laughs> वर्षभर. हे बघा भेंडी आहे का भेंडी, हे मिरची, ह्या मिरच्या बघा. हे पाय पुन्हा ही एक तुळस, हे तुळशी झाड बघा.
ही पुन्हा तूर. वर्षभर ज्या तुरीच्या झाडाला तुरीच्या शेंगा येतात ते ही तुरीची झाडं. पुन्हा हा गुलाब, आता उन्हाळ्यामध्ये फुलं नाहीत पण आहे बघा. हां, हे काय पुदिना, पुदिना बघा, पुदिन्याचा कसा सुंदर चटणी सुंदर खूप होते. त्याच्यामध्ये मिरच्या, पुन्हा हे जास्वंद. आता कालच तुळशीचंही झाड रोप लावलं. हे झेंडू, मिरच्या, तुळस, हां हे सीताफळ, हे तिळाच्या झाड, तिळाचं झाड, मिरच्या, ही तुळस. किती मोठं सुंदर, किती सुंदर तुळशी झाड आहे बघा. डेरेदार मस्तपैकी पानं आलेली बघा. मिरची, हे पाय, हे भुईमुंग आहे बघा, भुईमुंग. आता तो काढला खरं तर आम्ही मागच्या आठवड्यात. हे पाय, हे मुळ्याची मागच्याच आठवड्यात मुळे खाल्ले. अल्वेरा, हा ज्याच्यामुळं शरीराला खूप उपयोग आहे असं हे अल्वेराचं रोप आणि ह्या ऊस. अशा प्रकारे गेले वर्षभर हा मळा आम्ही या ठिकाणी फुलवला आणि या मळ्याचे मालक हे पांडुरंग परमात्मा या ठिकाणी तुम्हाला दिसतील. नेहमी इथे बसतो. हे पांडुरंग परमात्मा आणि त्यांच्या शेजारी बसून पांडुरंगाला सांगतो, पांडुरंगा हा तुमचा मळा आहे बरं का, आम्ही निमित्त मात्र आहोत, पण इथे बसून या वृक्षवेलीच्या सहवासामध्ये जी साधना, जे चिंतन, बाबाने दिलेल्या नामाचा अट्टहास गेले वर्षभर आम्ही केला, तीही आमची छोटीशी बाग आपण पाहिली आहे. मी सर्वांना विनंती करतो, प्रपंच होत असतो, परमार्थ करावा लागतो आणि परमार्थ हा निसर्गाच्या सानिध्यामध्ये, वृक्षवेलींच्या सानिध्यामध्ये खूप आनंद मिळतो. या ठिकाणी ज्यावेळा बसतो त्यावेळेला चिमण्या, पशुपक्षीसुद्धा इथे पाणी ठेवलेले आहे, ते पाणी पिण्याकरता येतात. चिव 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 चिव, इतका गोड आनंद मिळतो, इतका आनंद वाटतो. खरंच असं वाटतं आपण तुकोबाराच्या काळामध्ये आहोत की काय, एवढा आनंद वाटतो. आपणही या रिकाम्या वेळामध्ये असं काहीतरी करून ठेवा आणि त्या सानिध्यामध्ये नामचिंतनाचा, भगवत नामाचा वसा वारसा चालवण्याचा प्रयत्न करा. जय हरी.